वर्धा जिल्हा ग्रामीण भागात व परिसरातील शेतकऱ्यांची कापसाला भाव नसल्यामुळे होत असलेली कोंडी तसेच परिसरातील नागरिकांना घरकुल यादीत समाविष्ट करावे या मागणीसाठी Nagpur हिवाळी अधिवेशनात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण व वर्धा जिल्हा पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. वडनेर परिसरात कितीतरी खेडे आहे. हिंगणघाट तहसीलमध्ये सर्व शेतकरी आहे. शेतकऱ्यांच्या कापसाला पाहिजे तसा भाव मिळाला नाही. या भागातील शेतकरी वर्ग खूप चिंतित असून कुटुंबाची जबाबदारी, लोकांकडून घेतलेले कर्ज, बँकेतून घेतलेले कर्ज या सर्व गोष्टी त्यांच्यासमोर आहे. तुरी, सोयाबीन, कापूस असे उत्पादन या भागात होतात. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानानंतर शेतकरी स्वतःचा उदरनिर्वाह कसा करणार हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. यासोबतच इतर मागण्यांसाठी गुरुदयाल सिंग जुनी, ग्रामपंचायत सदस्य वडनेर व गावकरी यांच्याद्वारे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण व वर्धा जिल्हा पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना Nagpur येथे जाऊन त्याबाबत चर्चा करून निवेदन देण्यात आले. maharashtra TV 24 साठी संतोष देशमुख, वर्धा.